नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या मुद्द्याची चर्चा या कार्यक्रमामध्ये. आज आपण ज्या मुद्द्यावर चर्चा करणार आहोत तो मुद्दा आहे नवी मुंबई महानगरपालिकेची शाळा इमारत. तर सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शंभरहून अधिक शाळा विविध माध्यमाच्या कार्यरत आहेत, ज्यामध्ये मराठी माध्यम, सेमी मराठी, सेमी इंग्लिश माफ करा, C B S E, Urdu, Hindi या सर्व माध्यमातल्या शाळा आहेत. आणि या शाळांच्या ज्या इमारती आहेत तर त्या इमारतींच्या देखभाल दुरुस्तीकडे शाळा व्यवस्थापन जे आहे किंवा शाळा व्यवस्थापनच म्हणण्यापेक्षा शाळेच्या संबंधित जी काही विभाग आहेत, म्हणजे याच्यामध्ये शिक्षण विभाग आहे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचा, आणि त्याच्यानंतर त्यांच्या परवानगीने किंवा त्यांच्या शिफारसीने स्थापत्य विभाग म्हणजे इंजिनिअरिंग डिपार्टमेंट जो आहे तो सर्व त्या सर्व देखभाल दुरुस्ती करतो. तर याच्याच अंतर्गत सीवूड्समध्ये एक शाळा आहे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेची सीबीएसई शाळा, शाळा क्रमांक त्र्याण्णव, नाईन्टी थ्री नंबर. तर ही महानगरपालिकेची पहिली शाळा, सीबीएसई शाळा, ज्या ठिकाणी आकांक्षा फाउंडेशनच्या माध्यमातून त्या शाळेचं पूर्ण काम केलं जातं, म्हणजे व्यवस्थापन बघितलं जातं. आणि बोनकोडी शाळा तिथं तर खुद्द महानगरपालिका सर्व व्यवस्थापन बघते. तरी जी शाळेची इमारत आहे ना, तर शाळेच्या इमारतीमध्ये आणि प्रवेशद्वारामध्ये एक गॅप आहे. साधारण हा गॅप पंधरा दहा ते पंधरा पावलांचाच असेल, जास्त नाहीये. मात्र या शाळेमध्ये नर्सरीपासूनचे वर्ग आहेत आणि काय होतं की ऊन असेल किंवा पाऊस असेल, विशेषतः पावसामध्ये प्रवेशद्वारावर लहान मुलांना सोडण्यात येतं पालकांकडून किंवा तसं शाळेकडून सांगितलं जातं की तुम्ही लहान मुलांना जे आहे ते प्रवेशद्वारावर सोडा आणि त्याच्यानंतर आम्ही पुढे म्हणजे ते मुलं चालत जातील आणि त्या शाळेच्या इमारतीमध्ये प्रवेश करतील आणि शाळा सुटताना पण तीच गोष्ट अंगीकारली जाते. मात्र सर्वात मोठा त्रास हा कडक उन्हाळ्यामध्ये असो, सीबीएसई सर्वांना माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये शाळा सुरू होतात साधारणपणे एप्रिल मे मध्ये, सुट्टी त्यांना कमी असते, उलटी सुट्टी असतात त्यांना असं बोलल्यास काय हरकत नाही. आणि पावसाळ्यामध्ये विशेषतः जेव्हा मुसळधार पाऊस, सर्वांना माहिती आहे गेल्या दोन तीन वर्षापासून म्हणजे कोविडच्या आपण साधारणपणे एकोणीस वीस पासून आपण पाहू शकता की नवी मुंबईमध्ये पण सुद्धा आपण कोकण किनारपट्ट्यामध्ये येतो आणि आपल्याला समुद्र जवळ आहे, खाडी जवळ आहे, त्या अनुषंगाने इथं मुसळधार पाऊस होतो. आणि या पावसाच्या मोसममध्ये ना सर्वात जास्त मानसिक आणि शारीरिक त्रास त्या नर्सरीतल्या किंवा नर्सरीपेक्षा जी पहिली दुसरी चौथीपर्यंत जे काही विद्यार्थी आहेत त्यांना अक्षरशः त्यांना आणि त्यांच्या पालकांना सहन करावा लागतोय. म्हणजे असं खूप वेळा झालंय की शाळा भरताना पाऊस सुरू झालाय, म्हणजे एक नियमावली आहे शाळेची की व्यवस्थापन आहे की तुम्ही प्रवेशद्वारावर सोडायचं आणि प्रवेशद्वारापासून मुलं इमारतीमध्ये येतील. आणि या गॅपमध्ये ना मुसळधार पावसामध्ये मुलं अक्षरशः भिजतात शाळा सुट भरताना आणि शाळा सुटताना सुद्धा. आणि ह्यावर तोडगा म्हणून महानगरपालिकेच्या माध्यमातून शाळेची इमारत आणि मुख्य प्रवेशद्वार ह्याच्यामध्ये पत्राशेड उभारण्यात यावे अशी मागणी काही पालकांनी केलेली, स्थानिक नगरसेवकांनी केली आहे, तशी मागणी पण आहे. मुख्यतः मुळामध्ये म्हणजे त्या शाळेच्या व्यवस्थापनाची पण मागणी आहे. मात्र तुम्ही पाहू शकतात की ह्या मागणीच्या विरोधात शाळेचं व्यवस्थापन नसून या ठिकाणी महानगरपालिका आहे, शाळे शिक्षण विभाग आहे स्वतः. आणि शिक्षण विभागातले पण कोण आहेत तर शिक्षण विभागातले हे लोक आहेत अतिरिक्त आयुक्त मसाळ म्हणून आहेत, जे मंत्रालयातून आलेले आहेत, डेप्युटेशन डेप्युटेशनवाले आपण बोलू शकतो, जे डेप्युटेशनवर येतात. म्हणजे आत्ता पण मध्यंतरी जे आमदार आहेत ऐरोलीचे त्यांनी पण आक्षेप घेतला होता की हे मंत्रालयातून येणारे जी लोक आहेत ती शहराविषयी कोणतीही सहानुभूती बाळगून नसतात, त्यांना काही पडी पडलेली नसते, ते फक्त आणि फक्त आपलं टेंडर भरून इथं आपलं आर्थिक सुबत सुबत्ता कशी होईल, त्या टेंडरचे पैसे कसे निघतील आणि त्या आर्थिक आपली स्वतःची आर्थिक सुबत्ता कशी होईल याच्याकडे फक्त लक्ष देतात. आणि ह्याच्यामधून असं कळालं की त्यांना इथल्या, कारण की ते ह्या शहराचे नसतात मुळामध्ये, त्याच्यामुळे त्यांना कोणत्याही प्रकारची सहानुभूती नसते. फक्त तीन दोन तीन वर्ष त्यांना जे काढायचं ते काढून निघून जातात इथून, त्यांना कुठेतरी मोठी झेप घ्यायची असते प्रशासनामध्ये आणि आपले पॉवर आणि पैसा याच्याकडे त्यांचं लक्ष असतं. तर असेच हे मसाळ जे आहेत अतिरिक्त आयुक्त आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे, ज्यांच्याकडे शाळा शाळा विभाग आहे, शैक्षणिक विभाग आहे आणि सर्व म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेच्या अभियांत्रिक विभागाने, इंजिनिअरिंग डिपार्टमेंटने सर्व गोष्टी तयार केल्या की याची गरज आहे, नागरिकांनी मागणी केली, पालकांनी मागणी केली आहे आणि या अनुषंगाने त्यांनी त्या ठिकाणी पत्राशेड उभारण्याची गरज आणि पत्राशेड उभारण्यासाठीची सर्व ज्या संबंधित तरतुदी आहेत, ज्या संबंधित गोष्ट आहेत, म्हणजे महानगरपालिकेमध्ये त्याला प्रस्ताव बनवणे म्हणता म्हणतात किंवा ते तयार करायला म्हणतात, असेसमेंट करतात किंवा एस्टिमेट बनवणे, हे सर्व गोष्टी केल्या होत्या. मात्र शेवटला अतिरिक्त आयुक्तांनी मसळे यांनी सांगितलं की आता ही शाळा शिफ्ट होणार आहे नवीन ठिकाणी, याच्यामुळे या ठिकाणी पत्राशेड बनवण्याची गरज नाही असं आम्हाला म्हणजे आमच्या सोर्सेसकडून माहिती पडलेलं आहे. तर आता नवीन शाळा जी सेक्टर पन्नास जुन्यामध्ये स्थित तयार होते एस टी पी प्लॅनच्या बाजूला, तर त्या ठिकाणी अजून त्या शाळेच्या बांधकामाची जी अवस्था बघितली तर त्या ठिकाणी असं जाणून दिसून येतं की या वर्षी तरी ती शाळा कार्यान्वित होणार नाही आणि जरी इमारत बांधून झाली तरी पण ती कार्यान्वित होण्यासाठी खूप वेळ लागेल, कारण की शाळेची इमारत बांधल्यानंतर तिथले बेंच, तिथले फर्निचर, अंतर्गत व्यवस्थापन या सर्व गोष्टी सर्व पाहाव्या लागतात. आणि नवी मुंबई महानगरपालिकेला तर तशी पण पनवतीच आहे या गोष्टीची की ते लोक बांधकाम करतात, कारण की आपण बघू शकतो की वृद्धाश्रम आहे सीवूड्स मधला, सीवूड्सचं पाळणाघर आहे, अग्निशमन केंद्र आहे ऐरोलीचं, या ठिकाणच्या म्हणजे इमारती बांधून रेडी आहेत परंतु ते लोकार्पित केलेलं नाहीये, त्याच्यामुळे ते त्याचा वापर होत नाहीये. त्या पडीक आहे त्यांनी पडीक पडीक असून त्याचा मेंटेनन्स निघत आहे. पाळणाघर सीवूड्सचं आहे, सर्वांना माहिती आहे, त्याची पण गेली दोन तीन वर्षाला ते बनवून बांधून तयार आहे परंतु ते अजून कार्यान्वित नाहीये. त्याच्यामुळे कोणती पण गोष्ट उभारण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिका सर्व प्रयत्नशील असते, परंतु त्याचं लोकार्पण किंवा ते कार्यान्वित करण्यासाठी जनतेसाठी त्याच्याविषयी नवी मुंबई महानगरपालिका अजिबात लक्ष देत नाही, हे सर्वस्वत आहे. आणि अशा गोष्टीमध्ये शिक्षणाच्या संबंधित, विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या संबंधित सुद्धा हे अतिरिक्त आयुक्त जे मसाळ आहेत ते अशा प्रकारची भूमिका घेतात, हे खूप आश्चर्यजनक गोष्ट आहे. आणि ते घेतीलही, कारण की त्यांचा कोणता नातेवाईकाचा मुलगा किंवा ते स्वतः त्यांच्या घरातला कोणता लहान पोरगा त्या शाळेमध्ये शिकत नाही, यांची शाळा यांची मुलं तर कोणत्या तरी मोठ्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये जिथं लाख लाख रुपये फीज असेल त्या ठिकाणी शिकत असतील, त्याच्यावर त्यांना हे गोरगरिबांची गरजू कुटुंबातली घरं घरातली जी मुलं इथं विद्यार्थी शिकतात, विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांच्याविषयी त्यांना तशी काही सहानुभूती नसते आणि त्या अनुषंगाने या मसाळ यांनी हा निर्णय घेतला असावा किंवा तशी त्यांनी त्यांनी त्या आपली फीडबॅक प्रतिक्रिया दिली असावी. त्याच्यामुळे आज त्या पत्रा शेडचं काम तिथं थांबलेलं आहे किंवा ते होऊ शकत नाहीये. त्याचा का त्या कार्यवाहीला आज नाही म्हणलं तरी पूर्णविराम किंवा अल्पविराम असं बोलू शकतो मिळणार आहे. कारण की तिथले जे पालक आहेत आणि काही जागृत आमच्यासारखे पत्रकार आहेत किंवा समाजसेवी संघटना आहेत आणि स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचं असे म्हणणं आहे की आम्ही यासाठी लढा सुरू ठेवणार आहोत. लढाच बोलावं लागेल, संघर्ष बोलावा लागेल, कारण की हे प्रस्थापित लोक आहेत, ही सर्व अतिरिक्त आयुक्त, ह्यांना काय त्यांचा पगार मिळण्याशी मतलब आहे, त्यांना ते कुठेतरी त्याचा कट मिळणार नाही, त्यांना माहिती आहे शिक्षण विभागामध्ये त्यांना काही पैसे खायला मिळणार नाही या सर्व गोष्टीमध्ये, त्याच्यामुळे त्यांनी ती कदाचित मेघ मारली असावी आणि त्या ठिकाणी पत्राशेड उभारण्यापासून त्यांनी स्वतः म्हणजे महानगरपालिकेच्या स्थापत्य विभागाला वंचित ठेवलं. आणि मुळात म्हणजे ह्या सर्व गोष्टीमुळे त्या विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागणार आहे, जे त्या पावसाळ्यामध्ये त्या प्रवेशद्वारापासून मुख्य प्रवेशद्वारापासून त्या इमारतीमध्ये आपला जा शाळा भरताना शाळा सुटताना ते मुलं विद्यार्थी जातात येतात. तर ह्या सर्व गोष्टी खूपच गांभीर्याने घेण्यासारख्या आहेत की एक मंत्रालयातून आलेला अधिकारी कशा प्रकारे इथल्या स्थानिक गोरगरीब गरजू कुटुंबातील विद्यार्थी मुलं मुली ज्या शाळेमध्ये जातात त्या शाळेला सुधारणा, त्याची त्या शाळेची सुधारणा, त्या इमारतीची सुधारणा किंवा त्या इमारतीला सेवा सुविधा देण्यापासून कसा खोळंबा घालतात, कसे अडथळे निर्माण करतात, आपल्या ज्या जनतेसाठी जे काय त्यांना त्या ठिकाणी बसवलेलं आहे त्यांना त्या जनतेच्या टॅक्समधून पगार मिळतो. तर ह्या सर्व गोष्टी त्यांना जनतेची सेवा करण्यासाठी ते बसवलेलं असताना हे अतिरिक्त आयुक्त जे मंत्रालयातून येतात जे आहेत मसाळ, ते कशा प्रकारे आपल्या पॉवरचा आपल्या त्या खुर्चीचा दुरुपयोग करतात आणि त्याचा सर्व त्रास या विद्यार्थ्यांना, तिथल्या गोरगरीब लोकांच्या कुटुंबातील विद्यार्थ्यांना होत आहे, ह्याचं एक मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि अपेक्षा करूया की त्यांनी जी काही मेघ मारली किंवा ती खोडा घातलेला आहे की शाळा ती ह्या वर्षी सुरू होणार आहे, शाळा ही इमारत आहे जी गरज नाही, या पत्राशेडची शिफ्ट झाली होणार आहे. मुळामध्ये शिफ्ट झाली चांगलीच गोष्ट आहे, अन्यथा मसाळ यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय इथली जनता शांत बसणार नाही. जरी ते इथून बदली होऊन निघून जरी गेले तरी पण कुठेही गेले असतील महाराष्ट्रामध्ये कोणत्याही प्रशासकीय यंत्रणेमध्ये ते प्रशासकीय यंत्रणेमध्ये असेल तरी पण नवी मुंबईकर त्यांना सोडणार नाही. त्यांना तिथे जाऊन त्यांच्या तोंडाला जर ही शाळा जी नवीन बिल्डिंगमध्ये जर ही शाळा तिकडे शिफ्ट झाली नाही आणि या येणाऱ्या पावसाळ्यामध्ये सुद्धा इथल्या गोरगरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना त्याच पद्धतीने मुख्य प्रवेशद्वारापासून ते त्या इमारत शाळेच्या इमारतीमध्ये पर्यंत उन्हाळ्यामध्ये तर उन्हाळ्यात जावंच लागत आहे आणि पावसाळ्यात सुद्धा जावं लागलं, तीच अवस्था कायम राहिली तर ह्या जे अतिरिक्त आहे मसाळ नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे ज्यांच्याकडे शिक्षण विभाग आहे त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय नवी मुंबईची जनता शांत बसणार नाही, हेच या माध्यमातून त्यांना सांगाय सांगावंसं वाटलं. धन्यवाद.